नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मकर संक्रांतसाठी स्पेशल, लहान मुलांच्यासुद्धा आवडीचा चिरमुऱ्याचाच म्हणजे मुरमुरा लाडू रेसिपी कशी बनवायची आणि त्यासाठी काय काय लागले साहित्य पाहूया. आता आपण त्याचा संपूर्ण व्हिडिओ आणि रेसिपीला करूया सुरुवात. मुरमुरा लाडू बनवण्यासाठी इथे 2 बाऊल मुरमुरे घेतलेले आहेत. त्याच बाऊलच्या प्रमाणे एक बाऊल गूळ घेतलेला आहे. गूळ कोणताही घ्या, चिक्कीचा घ्या किंवा साधा घ्या. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवा आणि अर्धी वाटी शेंगदाणे मंद आचेवरती खमंग असे भाजून घ्या. अशी पूर्ण साल निघेपर्यंत शेंगदाणे भाजून घ्या. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर काढून घ्या आणि त्याच कढईमध्ये चुरमुरेसुद्धा भाजून घ्या. बारीक गॅसवरती कुरकुरीत होईपर्यंत चुरमुरे भाजून घ्या. चुरमुरे हे असे मऊ असतात, हे पहा, म्हणून आपण हे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे, म्हणजे लाडूही खाताना आपल्याला मस्त असा कुरकुरीत लागतो. तर हे पहा, असा पूर्ण कुरकुरीत होईपर्यंत चुरमुरे हे भाजून घ्यायचे आणि भाजल्यानंतर काढून घ्या. त्याच कढईमध्ये 2 ते 3 चमचे पाणी घाला. पाणी घातल्यानंतर गूळ घाला आणि बारीक गॅसवरती गूळ पूर्ण वितळेपर्यंत हलवत राहायचं. तर हे पहा, गूळ आता आपला पूर्ण वितळलेला आहे. आता आपण बाऊलमध्ये छोट्या पाणी घेऊन पाक तयार झाला का चेक करूया. तर हे पहा, अशा पद्धतीने गोल याची गोळी तयार झाली की समजायचा आपला पाक तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि कढई गॅसवरून खाली उतरून घ्या. त्यानंतर याच्यामध्ये चुरमुरे घाला. चुरमुरे घातल्यानंतर भाजलेले शेंगदाणे ते घाला. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्या. छान असं मिक्स झाल्यानंतर आपल्याला हवे तसे आपण लाडू वळून घ्यायचे, लहान किंवा मोठे. हे मिश्रण गरम असतानाच लाडू वळून घ्यायचे, तर हाताला चटके लागू नयेत म्हणून थोडंसं हाताला असं पाणी लावायचं आणि अशा पद्धतीने चुरमुऱ्याचा लाडू हा वळून घ्या. हे पहा, अगदी सोपी आणि साधी रेसिपी आहे, कमी साहित्यामध्ये आहे. लहान मुलांना तर असे पदार्थ फारच आवडतात. तर अशा पद्धतीने आपले आता हे चुरमुऱ्याचे लाडू मी वळून घेत आहे. संक्रांतीसाठी स्पेशल चुरमुरा लाडू.
तर हे पहा, असा हा लाडू वळून आपला आता तयार झालेला आहे. अशा पद्धतीने सर्व लाडू वळून घ्या. तर इथे असे हे सर्व लाडू वळून आता तयार झालेले आहेत. मग कशी वाटली झटपट रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू. Bye bye.